श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 10 मेला आलेली आहे या वर्षीची अक्षय तृतीया. अक्षय तृतीया ही हिंदू धर्मामध्ये अतिशय शुभ आणि महत्त्वाची मानली जाते. या दिवशी अनेक प्रकारचे शुभकार्य देखील केले जातात. तर वैशाख महिन्याच्या तृतीयेला येणाऱ्या तिथीला अक्षय तृतीया म्हणून ओळखलं जातं. 3.5 मुहूर्तापैकी एक हा सण मानला जातो आणि खूप महत्त्वाचा हा सण मानला जातो. या दिवशी शुभ कार्य करण्यासाठी, त्याचबरोबर या दिवशी मुंज, गृहप्रवेश, नवनवीन वस्तू खरेदी करण्यासाठी, गाडी घेण्यासाठी, जमीन घेण्यासाठी, घर घेण्यासाठी हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. अक्षय तृतीयेच्या दिवशी मिळवलेले जे पुण्य आहे तर ते कधीही संपुष्टात येत नाही असं म्हटलं जातं. तर पहा, यावर्षी अक्षय तृतीया हा दिवस जो आहे तर तो 10 मे या रोजी साजरा केला जाणार आहे. तर पहा, ही तिथी जी आहे तर ती शुक्रवारी 10 मे रोजी सकाळी 4 वाजून म्हणजे पहाटे 4 वाजून 17 मिनिटांनी सुरू होणार आहे. आणि त्याचबरोबर ही तिथी जी आहे तर ती दुसऱ्या दिवशी 11 मेला शनिवारी रात्री 2 वाजून 50 मिनिटांनी समाप्त होणार आहे. यावर्षी अक्षय तृतीयेला अगदी सुंदर असा शुभयोग जुळून येत आहे. या शुभयोगामध्ये लक्ष्मी मातेची पूजा केली जाते. त्याचबरोबर या दिवशी सत्ययुग आणि त्रेतायुगाची सुरुवात झाली असं म्हटलं जातं. तसेच भगवान विष्णूने नारायण आणि परशुराम हा अवतार देखील अक्षय तृतीयेला घेतला होता आणि म्हणूनच या अक्षय तृतीयेचं महत्त्व हे खूप अधिक पटीनं सांगितलं जातं. तर हा अक्षय तृतीया हा जो सण आहे तर तो 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो. हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि शुभ दिवस म्हणून साजरा केला जातो. यामुळेच पहा, या दिवशी बरेच जण सोने चांदी खरेदी करतात, मालमत्ता खरेदी करतात, त्याचबरोबर वाहनं खरेदी करतात, जमीन खरेदी करतात, नवीन घर खरेदी करतात. आता बघा, हे प्रत्येकालाच करणं शक्य नसतं. म्हणजेच काय, सर्वसामान्य माणसाला या सर्व गोष्टी खरेदी करणं हे शक्य होत नाही. आता तुम्ही पाहिलंच आहे की सोन्याचे भाव हे खूप वाढलेले आहेत, खूप गगनाला टेकलेले आहेत. त्यामुळे यावेळेस आपल्याला सोनं घेणं हे शक्य होणार नाही. ज्यांना शक्य होईल त्यांनी नक्की सोनं खरेदी करावं, परंतु ज्यांना शक्य नाही तर त्यांनी तर तुम्हाला मी काही वस्तू सांगणार आहे, तर त्या वस्तू तुम्हाला घरी खरेदी करून आणायच्या आहे. खरं सांगायला गेलं तर ज्या वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे तर त्या सोन्यापेक्षाही मौल्यवान आहेत आणि ह्या वस्तू खरेदी करण्याला जास्त मान हा दिला जातो. या वस्तू जर आपण आपल्या घरात खरेदी करून आणल्या तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता प्रसन्न होते आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये कोणत्याही गोष्टीची कमतरता पडत नाही. तर बघा, अशा कोणत्या वस्तू आहेत तर त्या आपल्याला घरी खरेदी करून आणायच्या आहेत, त्याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा.
जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, सर्वात महत्त्वाची वस्तू जी आहे ती म्हणजे पिण्याच्या पाण्याचा माठ. तर हा तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी घरी खरेदी करून आणायचा आहे. आता पहा, खूप कडाकीचा उन्हाळा चालू झालेला आहे आणि ह्या उन्हाळ्यामध्ये आपल्याला थंड पाण्याची गरज असते आणि असे हे थंड पाणी माठामध्ये खूप छान प्रकारे होते आणि जे फ्रीजचे पाणी असते पहा, त्याने व्यक्ती आजारी देखील पडू शकतात. त्यामुळे तुम्हाला माठ हा खरेदी करून आणायचा आहे. जर तुमच्याकडे अगोदरचा माठ असेल 1-2 वर्षापूर्वीचा तर तो तुम्हाला दान करायचा आहे. अशा ठिकाणी दान करायचं आहे म्हणजे तुम्ही ते जर माठ पाण्याने भरून ठेवला तर येणारे जाणारे त्या त्या पाण्याचा लाभ घेतील. अशा ठिकाणी तुम्हाला हा माठ भरून ठेवायचा आहे. नाहीतर तुम्ही असं बी करू शकता, एखाद्या पशुपक्ष्यांसाठी सुद्धा तुम्ही हा माठ भरून ठेवू शकता, जेणेकरून तिथे येणारे पशुपक्षी ते पाणी पितील. नाहीतर मग तुम्ही एखाद्या घनदाट सावलीच्या झाडाखाली येणारे वाटसरू जे असतात तर ते पाणी पिऊन जातील, अशा पद्धतीने तो तुम्ही भरून ठेवू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला जुना माठ हा दान करायचा आहे आणि नवीन माठ हा खरेदी करून आणायचा आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी माठाची खरेदी करणं अतिशय शुभ मानलं जातं. तर पहा, असं म्हटलं जातं, ज्या ठिकाणी आपण पिण्याचा माठ ठेवतो त्या ठिकाणी आपल्या पितरांचा वास असतो. आणि ह्या अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण जर घरी माठ खरेदी करून आणला आणि त्याचबरोबर तो आपण घरामध्ये भरून त्याची पूजा जर आपण केली, त्या ठिकाणी एक दिवा जर आपण प्रज्वलित केला तर आपल्यावरती आपले जे पित्र आहेत तर ते प्रसन्न होतात आणि ते आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद देखील देतात. त्यामुळे आपल्याला पिण्याच्या पाण्याचा एक माठ जो आहे तर तो घरी खरेदी करून आणायचा आहे. यानंतरची दुसरी वस्तू जी आहे ती म्हणजे खडे मीठ. तर पहा, या दिवशी मीठ आपल्याला खरेदी करून आणायचं आहे. मिठाची उत्पत्ती ही समुद्र मंथनातून झालेली आहे आणि माता लक्ष्मीची उत्पत्ती देखील समुद्र मंथनातूनच झालेली आहे. जे खडे मीठ आहे तर ते आपल्याला घरी खरेदी करून आणायचं आहे. मिठाला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. तर पहा, हे मीठ जर आपण घरी खरेदी करून आणलं तर साक्षात माता लक्ष्मीला आपण घरी आणलं आहे असं म्हटलं जातं. तर पहा, हे मीठ घरी खरेदी करून आणल्यानंतर ते मीठ आपल्याला एका प्लेटमध्ये घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्यावरती आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तो दिवा जो आहे तर दोन कापसांच्या वाती असतात, त्याची एक वात करायची आणि हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. तर पहा, शुक्रवारच्या दिवशी मिठाचा दिवा हा लावला जातो आणि त्याचबरोबर हा जो दिवस आहे अक्षय तृतीयेचा, त्या दिवशी शुक्रवार आलेला आहे. त्यामुळे हे मीठ घरी खरेदी करून आणल्यानंतर आपण त्यावरती जर मिठाचा दिवा त्यावरती जर आपण दिवा लावला तर आपल्यावरती साक्षात माता लक्ष्मी ही प्रसन्न होते आणि आपल्या घराकडे आकर्षित होते. त्यामुळेच तुम्हाला खडे मीठ आपल्या घरी खरेदी करून आणायचं आहे आणि त्यातले काही थोडेसे खडे मीठ एका प्लेटमध्ये घेऊन त्यावरती तुम्हाला असा जो दिवा आहे तर तो दिवा लावून तो देवघरामध्ये आपल्याला ठेवायचा आहे. त्याचबरोबर पुढची वस्तू म्हणजे तुळशीमध्ये आपल्याला शालिग्राम भगवान यांची स्थापना करायची आहे. शालिग्राम भगवान हा दगड जो आहे तर तो तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी घरी खरेदी करून आणायचा आहे. तर पहा, या दिवशी आपण भगवान श्री हरी विष्णूंची पूजा करत असतो. शालिग्राम हे भगवान श्री हरी विष्णूंचं एक रूप मानलं जातं. त्यामुळे तुम्हाला या दिवशी आपल्या घरी शालिग्राम भगवानचा जो दगड आहे तर तो तुम्हाला घरी खरेदी करून आणायचा आहे. तर पहा, आपल्याला बऱ्याच ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल की तुळशीमध्ये बऱ्याच जणांच्या शालिग्राम भगवान यांची स्थापना केली जाते. तर पहा, बरेच काही जण असे आहेत की ते आपल्या तुळशीमध्ये शिवलिंग हे स्थापन करत असतात, परंतु हे साफ चुकीची गोष्ट आहे, कारण शंकर भगवान यांना कधीच तुळशीपत्र हे अर्पण केलं जात नाही. फक्त एक वैकुंठ चतुर्दशी जी असते त्या दिवशी हरिहर भेट असते, त्या दिवशीच फक्त तुळशीपत्र हे शंकर भगवानांना अर्पण केलं जातं, परंतु इतर वेळेस शंकर भगवानांना तुळशीपत्र हे अर्पण केलं जात नाही. म्हणूनच कधीही शिवलिंग जे आहे तर ते तुळशीमध्ये स्थापित करू नये. आणि म्हणूनच बघा, अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला शालिग्राम भगवान जे आहे तर त्यांना घरी घेऊन यायचं आहे आणि आपल्या तुळशी मातेमध्ये त्यांना स्थापित करायचं आहे. शालिग्राम भगवान आणि माता लक्ष्मी म्हणजेच तुळस ही जर आपल्या घरात असेल तर आपल्याला कोणत्याही गोष्टीची कमतरता ही पडणार नाही. त्यामुळे तुम्हाला या दिवशी तुळशीमध्ये ठेवण्यासाठी शालिग्राम भगवान यांची खरेदी करून आणायची. त्यानंतर पुढची वस्तू जी आहे ती म्हणजे तुळशीची माळ. तर तुळशीची माळ खरेदी करण्याला सुद्धा या दिवशी खूप सारं महत्त्व हे दिलं गेलेलं आहे. तर पहा, आपण विशिष्ट तिथी म्हणजे एकादशीच्या दिवशी जो भगवान श्री हरी विष्णूंचा जो मंत्र आहे तर तो तुळशीच्या ज्या माळेवर जर केला तर तो खूप त्याचं फळ आपल्याला प्राप्त होत असते. त्यामुळे आपला तो मंत्र जो आहे तो तो सिद्ध होतो. म्हणून या दिवशी आपल्याला जी तुळशीची माळ आहे तर ती घरी खरेदी करून आणायची आहे. तर पहा, यानंतरची सर्वात महत्त्वाची वस्तू जी आहे ती म्हणजे या दिवशी याच वस्तूंना खरा मान हा दिला जातो. जे कऱ्हा आहे आणि जी केळी आहे तर ती या दिवशी घरामध्ये खरेदी करून आणली जाते. तर पहा, या दिवशी अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा तर आपण करणारच आहोत, त्यांच्यासोबत आपले जे पित्र आहेत तर त्यांची पूजा देखील केली जाते. आणि पहा, आपल्या पितरांना प्रसन्न करण्यासाठी आपल्याला करा आणि केळी हे आपल्याला आपल्या घरी खरेदी करून आणायचं आहे. तर पहा, करा हा जर तुमच्या घरामध्ये पुरुष मरण पावलेला असेल तर तुमच्या घरामध्ये तुम्हाला करा हा खरेदी करून आणायचा आहे. जर स्त्री मरण पावलेली असेल तर तुम्हाला केळी खरेदी करून आणायची आहे आणि दोघंही नसतील तर मग हे दोन्हीही वस्तू तुम्हाला घरी खरेदी करून आणायच्या आहेत. आता बघा, हे खरेदी केल्यानंतर यांची पूजा कशी करायची आहे, अक्षय तृतीयेची पूजा कशी करायची आहे याबद्दलचा व्हिडिओ मी आपल्या चॅनेलवर टाकलेला आहे. तुम्ही जर अजून पाहिला नसेल तर नक्की पाहून घ्या.
बघा, यानंतरची पुढची वस्तू जी आहे ती म्हणजे धने. तर धन्याला खरेदी करण्याला खूप महत्त्व आहे. तर पहा, या दिवशी लक्ष्मीपूजन देखील केलं जातं, त्यामुळे या दिवशी आपल्याला साक्षात लक्ष्मीचं प्रतीक मानलं जाणारं धन जे आहे तर ते धन आपल्याला घरी खरेदी करून आणायचं आहे. अगदी 10 रुपयाचं का होईना, आपल्याकडे अगोदर जरी धने असतील तरीसुद्धा 10 रुपयाचं का होईना धन आपल्याला घरी खरेदी करून आणायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला जवस देखील खरेदी करायचं आहे. धन आणि जवस जर आपण खरेदी केलं आणि त्याचबरोबर ते जर दान केलं तर आपल्याला सोने दान केल्याचं पुण्य प्राप्त होते. त्यामुळेच आपल्याला या दिवशी धने आणि जे जवस आहे तर ते खरेदी करायचं आहे. त्याचबरोबर बघा, तर पहा, या दिवशी तुम्हाला घरामध्ये सातू देखील खरेदी करून आणायचे आहे. तुम्ही गव्हाचे किंवा मग तांदळाचे कोणतेही सातू असतील तर ते तुम्हाला घरी खरेदी करून आणायचे आहेत. हे सातू तुम्हाला जिथे पूजाचं साहित्य भेटतं त्या ठिकाणी 5 रुपये 10 रुपयाला पुडी मिळून जाईल, परंतु ती आपल्याला घरी खरेदी करून आणायची आहे. सातू दान करण्याला सुद्धा विशेष महत्त्व आहे. त्याचबरोबर तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी झाडू देखील खरेदी करायचा आहे. तर पहा, तुमचा झाडू जर खराब झालेला असेल, तुमच्याकडे झाडू नसेल तर तुम्ही या दिवशी नक्की झाडू आपल्या घरामध्ये खरेदी करून आणावा. तुम्ही संध्याकाळी जो 6:30 ते 7:30 या दरम्यान हा झाडू घरामध्ये खरेदी करून आणावा. झाडू खरेदी केल्यानंतर त्याची आपल्याला पूजा करायची आहे. त्याला कलाव्याचा धागा आपल्याला बांधायचा आहे आणि त्याची आपल्याला हळद कुंकू अक्षदा फुल वाहून पूजाही करायची आहे. तर पहा, अशा पद्धतीने तुम्हाला ज्या काही वस्तू मी सांगितलेल्या आहेत तर त्या तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी घरी खरेदी करून आणायच्या आहेत. त्याचबरोबर तुम्ही या दिवशी गोमती चक्र, त्याचबरोबर पिवळ्या कवड्या ज्या आहेत तर त्यासुद्धा खरेदी करून आणू शकता. श्रीयंत्र जर तुमच्याकडे नसेल तर श्रीयंत्र देखील तुम्ही या दिवशी तुमच्या घरी खरेदी करून आणू शकता. तर अशा बऱ्याचशा वस्तू ज्या आहेत तर त्या सोन्यापेक्षाही मौल्यवान आहेत. त्यामुळे ह्या वस्तू जर तुम्ही खरेदी करून आणल्या तर सोने खरेदी करण्या इतकं पुण्य आपल्याला नक्कीच प्राप्त होतं. तर अशा पद्धतीने ह्या ज्या वस्तू सांगितलेल्या आहेत तर त्या तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी खरेदी करून आणायच्या आहेत. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.